हां, काय सांगशील यावर्षीचं वैशिष्ट्य?
टिळकनगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचं हे पंच्याहत्तरावं वर्ष आहे. या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त मंडळाची जी आपण गणपती बाप्पासाठी सजावट करतो ती दाक्षिणात्य मंदिराची प्रतिकृती असं आम्ही सजावट केलेली आहे. यामध्ये फक्त दाक्षिणात्य मंदिरच नाही तर वेगवेगळ्या हेमाडपंथी शिल्पांचीही शिल्पांचाही समावेश आम्ही यात केलेला आहे. याच्यामध्ये प्रामुख्याने विष्णू आणि लक्ष्मी यांच्या वेगवेगळ्या रूपांचा समावेश आहे. त्याचबरोबर विष्णूला देवांचा देव असं मानलं जातं, त्याच्यामुळे विष्णूचं रक्षण करणारा याली असा काल्पनिक पौराणिक प्राणी यांच्या शिल्पांचाही याच्यात समावेश आहे. जे शिल्प तुम्ही आजूबाजूला बघू शकता. याली या प्राण्याचं महत्त्व असं आहे की तो सहा प्राण्यांच्या अतिशय स्ट्रॉंग अशा वेगवेगळ्या वैशिष्ट्यांनी बनलेला एक प्राणी असं त्याचं वैशिष्ट्य आहे, जे विष्णूचं रक्षण करतो किंवा जे विष्णूचं वाहन आहे. अशा वेगवेगळ्या शिल्पांनीही आमची सजावट साकारलेली आहे.
यावेळी मंडळाने काय वेगळे उपक्रम कसा असणार आहे?
पंच्याहत्तराव्या वर्षानिमित्त मंडळाने काश्मीरमधल्या दोन शाळांना विज्ञान प्रयोगशाळेचा निधी दे देऊ केला. त्यासाठी हम संस्थेची मदत मंडळाला लाभली आणि सहा सांस्कृतिक उपक्रमातून हा निधी गोळा करण्यात आला.
हां, काय सांगशील यावर्षीचं वैशिष्ट्य?
टिळकनगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचं हे पंच्याहत्तरावं वर्ष आहे. या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त मंडळाची जी आपण गणपती बाप्पासाठी सजावट करतो ती दाक्षिणात्य मंदिराची प्रतिकृती असं आम्ही सजावट केलेली आहे. यामध्ये फक्त दाक्षिणात्य मंदिरच नाही तर वेगवेगळ्या हेमाडपंथी शिल्पांचीही शिल्पांचाही समावेश आम्ही यात केलेला आहे. याच्यामध्ये प्रामुख्याने विष्णू आणि लक्ष्मी यांच्या वेगवेगळ्या रूपांचा समावेश आहे. त्याचबरोबर विष्णूला देवांचा देव असं मानलं जातं, त्याच्यामुळे विष्णूचं रक्षण करणारा याली असा काल्पनिक पौराणिक प्राणी यांच्या शिल्पांचाही याच्यात समावेश आहे. जे शिल्प तुम्ही आजूबाजूला बघू शकता. याली या प्राण्याचं महत्त्व असं आहे की तो सहा प्राण्यांच्या अतिशय स्ट्रॉंग अशा वेगवेगळ्या वैशिष्ट्यांनी बनलेला एक प्राणी असं त्याचं वैशिष्ट्य आहे, जे विष्णूचं रक्षण करतो किंवा जे विष्णूचं वाहन आहे. अशा वेगवेगळ्या शिल्पांनीही आमची सजावट साकारलेली आहे.
यावेळी मंडळाने काय वेगळे उपक्रम कसा असणार आहे?
पंच्याहत्तराव्या वर्षानिमित्त मंडळाने काश्मीरमधल्या दोन शाळांना विज्ञान प्रयोगशाळेचा निधी दे देऊ केला. त्यासाठी हम संस्थेची मदत मंडळाला लाभली आणि सहा सांस्कृतिक उपक्रमातून हा निधी गोळा करण्यात आला.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.